तुम्ही बोलताय पहिल्यांदा या.
Vadgaonsheri Samachar मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण आलो आहोत vimannagar या ठिकाणी श्री गुरुदत्त जयंती या निमित्ताने प्रभाग क्रमांक तीन उत्सुक उमेदवार आहेत अनिल भाऊ सातव. आपण त्यांना विचारू हे जयंती सोहळा कसा पार पडला, कसं वाटतं काय?
या ठिकाणी श्री दत्त महाराजांच्या जयंतीनिमित्त संपूर्ण आपल्या भारतभर चैतन्याचं, आनंदाचं, उत्साहाचं वातावरण आहे. सर्व या ठिकाणी दत्त भक्तांना, सर्व आपल्या तमाम मायबाप गोरगरीब जनतेला असतील, मोठ्या वर्गातील जनतेला, सर्वांनाच या निमित्त दत्त जयंतीच्या मनोपूर्वक दत्त जयंतीच्या हार्दिक अशा शुभेच्छा देतो. आज याही ठिकाणी विमाननगरमध्ये बाळासाहेबांच्या माध्यमातून ही जयंती मोठ्या प्रमाणात, मोठ्या उत्साहात, मोठ्या आनंदात साजरी होत आहे. तर त्याही ठिकाणी बाळासाहेबांना देखील या ठिकाणी अभिनंदन करतो. त्यांच्या हातातून नेहमीच समाजासाठी असेल किंवा आपल्या हिंदू रीतिरिवाजासाठी, हिंदू समाजासाठी असेल किंवा सर्व तळागाळातील घटकांसाठी नेहमीच अतिशय चांगल्या पद्धतीचं कार्य होत असतं. तर बाळासाहेब, तुमचं हे कार्य नेहमी असंच सुरू राहावं अशी दत्त महाराजांचरणी प्रार्थना करतो आणि तुमच्या सुंदर कार्यक्रमाला खूप खूप शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
धन्यवाद अनिल भाऊने आपल्याशी बात केल्याबद्दल आणि स्वामी त्यांचं घराणं ऐकतील, नक्कीच त्यांना प्रसाद देतील असं.
ताई या ना,
बाळासाहेब शिंगाडे साहेब, आपण जयंतीबद्दल हे किती वर्ष आहे आणि काय काय कार्यक्रम राबवतात आपण?
ताई या, आरती ताई या ना. अ, नमस्कार, मी बाळासाहेब शिंगाडे. या ना ताई. आज विमाननगरमध्ये श्री स्वामी समर्थ चॅरिटेबल ट्रस्ट या माध्यमातून आपण कामाला सुरुवात केलेली आहे. हे आपलं पहिलंच वर्ष आहे, परंतु आपण कुठलंही सामाजिक काम न सोडता सगळ्या कामाला आपण जास्तीत जास्त प्राधान्य देऊन राजकीय कुठलाही हेतू न ठेवता प्रत्येक जनतेसाठी धावून जायचंय ह्या ह्याच उद्देशाने आपण आता पुढे वाटचाल करतोय.
ताई आल्या, ताई आपण दोन शब्द बोला जयंतीबद्दल.
श्री दत्तगुरु जयंतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सरांनी खूप चांगला उपक्रम ठेवलेला आहे. आज दत्त जयंती आहे, सगळ्यांना आशीर्वाद मिळणार आहे. आणि आत्ताच सर म्हणाले की सामाजिक कार्य आपल्याला पुढे नेत राहावंय आणि ते सामाजिक कार्यासाठी दत्तांची त्यांना खूप चांगले आशीर्वाद मिळतील आणि चांगल्या कामासाठी मी नेहमी सोबत आहे. धन्यवाद.
आता हे निवडणुकीचं हे वातावरण आहे, आपण काय रिंगणात आहेत?
नाही, रिंगणात आपण नाही आहोत, पण रिंगण आपणच गाजवतो.
नाही, पण तरी आता सर्वांनी समजा कोणी आपल्याला उत्साह दिला किंवा बोलले उमेदवारी घ्या म्हणून, तर आपलं काय?
ह्याच्या अगोदरही झालंय, मला डायरेक्ट मला तिकीट आलेलं होतं, पण ते नकारलेलं आहे मी, कारण की आपलं सामाजिक कार्याचा जो ठेवा आहे, आपल्या आईवडिलांपासून जो चालू आहे, तो आपण न विसरता तो पुढे तसाच चालू ठेवायचा. कारण की पाच पाच वर्ष आपण काय करणार, आपण वर्षानुवर्ष काम करत आहोत.
नाही, पण विमाननगरची अजून पण सुधारणा व्हायला पाहिजे ना.
खूप सुधारणा व्हायला पाहिजे आणि आपण त्यांच्याकडनं करून घेतो कामं आणि ह्या वेळेस तर अगदी जोर लावायचा आहे. कोणाचेही प्रश्न असतील त्यांनी आम्हाला कॉन्टॅक्ट केले तरी त्यांची कामं होणार आहेत.
धन्यवाद. वडगाव शेरी समाचारची बात केल्याबद्दल धन्यवाद. आपल्या जयंतीबद्दल काय बोला?
सर्वप्रथम सर्वांना सप्रेम जय महाराज. मी ज्ञानेश्वर रामभाऊ पोळ, प्रभाग क्रमांक तीन, इच्छुक उमेदवार शिवसेना. तसेच आज अ, जे स्वामींचा ज- स्वामींची जयंती, दत्त जयंतीमुळे स्वामींचा कार्यक्रम ठेवण्यात आला.
दत्त जयंतीच आहे, स्वामीच्या मंदिरामध्ये दत्त जयंती.
स्वामींचा प्रकट दिवस आहे ना आज आमचा इथला मंद मंडळाचा. स्वामींना मूर्ती स्थापन करून एक वर्ष पूर्ण झाले आज. तर दत्त जयंतीचं निमित्त साधून दोन्ही कार्यक्रम एकाच दिवशी घेतले. त्यामुळे वर्ष अं, झाल्यामुळे दत्त जयंतीचा आणि स्वामींचा प्र- प्राण प्रतिष्ठान दिन दोन्ही एकाच दिवशी करण्याचं आम्ही ठरवलं होतं, बाळासाहेब शिंगाडे आणि स्वामी vimannagar स्वामी समर्थ ट्रस्ट तर्फे.
धन्यवाद वडगाव शेरी समाचारची बात केल्याबद्दल. जय श्री गुरुदेव दत्त.